हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण दशांशमधला भागाकार पाहणार आहोत. दशांशमध्ये भागाकार आपल्याला कसा करायचा, हा करताना आपल्याला सुरुवातीला तर जसा आपण साधा भागाकार करतो तसाच करायचा आहे आणि जेव्हा आपला साधा भागाकार संपतो आणि आपली बाकी उरते तेव्हा आपल्याला दशांश घ्यायचे राहतात. तर चला आपण प्रत्यक्ष प्रश्नाकडे सुरुवात करू. समजा हा प्रश्न आहे 6225ला आपल्याला 4न भागायचा आहे. तर आपल्याला माहिती आहे आपण एक एक संख्येला भागतो, ह्या 6ला आपण सुरुवात करू भागायला आणि आपण जसं नॉर्मली आपण भागाकार करतो त्याच पद्धतीने आपल्याला भागायचं आहे. मग 6 4च्या पाढ्यात 6पेक्षा जर जास्त संख्या पाहिली तर पाहायची, ही एका 6पेक्षा जास्त नाही, 8 आहे का? हो आहे. मग 8 न घेता आपण किती घेतो, 8च्या आधीची संख्या घेतो. पहिले काय केली, 6पेक्षा जास्त पाहिली संख्या, वरून पाहिली, वरून पाहिल्यावर 8 आली तर 8 इथे घ्यायची का आपल्याला? नाही, 8च्या आधीची संख्या घ्यायची, इथे 4, 4चा नंबर 4च्या पाड्यात 1 नंबरला आल्यामुळे इथे 1 नंबर द्यायचा. 6मधून 4 गेले 2 उरले, त्याच्यानंतर पुढचे 2 घ्यायच्या, पुढची संख्या घ्यायची जी की 2 आहे. आता 4च्या पाड्यात 22पेक्षा जास्त संख्या पाहायची, वरून पाहायची एक एक संख्या, 22पेक्षा जास्त आपण एक एक पाहिली, ही पण नाही. बघा ही 24 ही संख्या 22पेक्षा जास्त आहे, तर मग आपल्याला 24 ही संख्या न घेता 24च्या आधीची संख्या किती आहे, 20, ती 20 इथे संख्या घ्यायची आहे. 20चा नंबर किती आला ते लिहायचं इथं. आता वजाबाकी करायची, 2 मधून 0 गेला 2, 2 मधून 2 गेले 0. त्याच्यानंतर पुढची संख्या घ्यायची आपल्याला. आता पहा इथे पण तसंच आहे, इथं 22 आले, 22पेक्षा जास्त बघितलं तर 24 संख्या आलेली आहे, पण आपल्याला 24 न घेता 24च्या आधीची 20 संख्या घ्यायची आणि 20चा नंबर आलेला आहे 5वा. वजाबाकी केली, उत्तर आलं 2. त्याच्यानंतर त्याच्या पुढची संख्या आपण एक एक संख्या घेतली, 5 आलं. 25पेक्षा एक एक संख्या वरतून पाहिली आपण तर 25पेक्षा जास्त जर संख्या पाहिली तर ती 28 आहे. मग आपल्याला ही मोठी संख्या घ्यायची का 28 नाही, ह्या 28च्या आधीची संख्या घ्यायची 20, 24, 24चा नंबर किती आला 6वा. आता इथपर्यंत आपण सरळ केला, सरळ नॉर्मल आपला जसा भागाकार राहतो तसा आपण केला. याला बाकी म्हणतात, हे भागाकार आलेला आहे. तर बाकी आली तर आपण इथपर्यंत आतापर्यंत प्रश्न संपवलेला आहे. पण आता हा पॉईंटचा भागाकार असल्यामुळं आपल्याला हे पुढे आपल्याला करतच जायचं, जोपर्यंत 0 येत नाही तोपर्यंत गणित करतच जायचं. मग काय करावं लागेल, मग काय करायचं, आपल्याला इथे एक दशांश घ्यायचा आणि मग आपण इथे 0 0 जोपर्यंत 0 येत नाही उत्तर तोपर्यंत करायचं. जेव्हा 0 आलं तेव्हा आपल्याला उत्तर आपल्याला संपलं. चला आता अजून सेम जशी आपण साधा भागाकार करतो त्याच पद्धतीने आता याच्या पुढं करायचं. फक्त काय केलं, इथं दशांश घेतला आणि 0 लिहिला. आता 10 पेक्षा जास्त आपण संख्या बघितली 4च्या पाढ्यात, ही आहे का नाही, ही आहे का नाही, 12 आहेत का 4 10 पेक्षा जास्त, हो 12 ही संख्या 10 पेक्षा जास्त आहे. मग 12 इथं न घेता आपण काय घेतो, नेहमी 8 घेतो. तसंच त्याचप्रमाणे इथे 8 घ्यायचे आणि 8चा नंबर किती आला, 2 नंबरला आले. 10 मधून 8 गेले, उत्तर आलं 2. त्याच्यानंतर अजून इथे संख्या जरी नसली तर आपल्याला माहित आहे की पुढं आपण शून्य घेऊ शकतो. आता 4च्या पाड्यात 20 पेक्षा जास्त संख्या पाहिली तर ही 24 येते, आहे की नाही, 24 ही संख्या 20 पेक्षा जास्त आहे. मग आपल्याला 24 घ्यायचे आहेत का इथे, नाही. 24 पेक्षा आधीची संख्या घेतली तर ती आली 20. 20चा नंबर किती आला आपला, ते आला 5वा. 4च्या पाड्यात 20चा नंबर किती आला, 5वा. जे की नॉर्मल भागाकारमध्ये राहते तेच आहे. तुम्हाला नॉर्मल भागाकार येत असेल तर पॉईंटचा भागाकार सहज येईल. 20 मधून 20 गेले 0. अशा प्रकारे आपण पहिला प्रश्न संपवलेला आहे. दुसरा प्रश्न पाहू. तर दुसरा प्रश्न आपण पाहू. साधा आपल्याला भागाकार करायचा आहे. साधा आपल्याला जसा येतो तसा, ठीक आहे. साधा भागाकार नाही आला तर हा तुम्हाला समजणार नाही. तर साधा भागाकार येत नसेल तर आपला याच्या आधीचा एक व्हिडिओ आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. चला पुढचा प्रश्न. 8च्या पाड्यात 3 पेक्षा जास्त पाहायचे आहे. या 3 अंकापेक्षा जास्त मोठा अंक कोणता पाहिला तर हा पहिलाच अंक येतो. 3 पेक्षा जास्त आहे की नाही 8? हो आहे. मग आता हे 8 घ्यायचे आहेत का आपल्याला? नाही. मग 8च्या आधीची संख्या काय आहे सर? इथं तर काहीच दिसत नाही. काहीच नाही म्हणजे गणितात काय राहते, 0. आणि मग शून्याचा नंबर किती सर? शून्याचा नंबर 0 आला आहे की काहीच नाही म्हणजे काय 0. मग शून्याचा नंबर 0 वाचाला. वजाबाकी केली, 3 मधून 0 गेले 3. आता हे पुढची संख्या घ्यायची 5. आता 8च्या पाड्यात 35 पेक्षा जास्त संख्या पाहायची. 35 पेक्षा जास्त संख्या पाहिली तर इथे एक एक पाहायची वरतून, खालून नाही पाहायची. ते बघा 35 पेक्षा जास्त 32 नाही आहे, पण हे 40 ही संख्या मोठी आहे. 35 पेक्षा मोठे 40 आहे. मग हे 40 इथे घ्यायचेत का आपल्याला? नाही. 40च्या आधीची संख्या जी की 32 आहे ती इथे लिहायची. 32चा नंबर किती आला 8च्या पाड्यात? 4 नंबरला. बघा 1 2 3 4. मग मी ते लिहिले 4. 5 मधून 2 गेले 3, 3 मधून 3 गेले 0. त्याच्यानंतर पुढची संख्या घ्यायची.
त्यानंतर आपण हे 7 आपण इथे घेऊ. आता बघा, 8च्या पाड्यात आपल्याला 37पेक्षा जास्त पाहायचे. 37पेक्षा जास्त आपण एक एक संख्या पाहिली, ठीक आहे. 37पेक्षा जास्त अजून ही 40च आली, नाही की नाही? 37पेक्षा ही 40 मोठी संख्या आहे. मग हे 40 घ्यायचे आहेत का इथे? नाही. 40च्या आधी कोणती संख्या आहे? 32. आता 32चा नंबर किती आला? अजून चौथाच येणार आपला. 5मधून 7मधून 2 गेले, 5 उरले. 3मधून 3 गेला 0. ह्या शून्यला 0 लिहायची काही गरज नाही, कारण इकडच्या शून्यला काहीही व्हॅल्यू नसते. त्याच्यानंतर पुढचा अंक आपल्याला घ्यायचा आहे 9. ह्या 59पेक्षा जास्त जर पाहिली आपण संख्या, 59पेक्षा एक एक पाहिली तर आपल्याला 64 ही संख्या या 59पेक्षा जास्त मिळेल. वरून एक एक संख्या पाहत जायचं. मग आपल्याला हे 64 तर न घेता आपल्याला 64च्या आधीची संख्या जी की 56 आहे ती इथे लिहायची. 56चा नंबर 8च्या पाड्यात 1 2 3 4 5 6 7, सातव्या नंबरला हे 56 आलेले आहेत. मग इथे 7 नंबर द्यायचा आणि वजाबाकी करायची. 9 मधून 6 गेले 3 उरले, 5ला 5, 5 मधून 5 गेले 0 उरले. आता इथे जर पाहिलं तर आपल्या आता सगळ्या संख्या संपलेल्या आहेत. मग आपला प्रश्न सुरू होता पॉईंटचा. आता पॉईंटचा आपला हिसाब आलेला आहे, ठीक आहे. नॉर्मल जसा भागाकार राहतो तसाच भागाकार करायचा आहे, प्रश्न काय एवढा अवघड नसतो. मग काय करायचं पहा इथे आता. आता इथं प्रश्न संपला, बाकी आलेली आहे आपल्याला. ही बाकी शून्य अवस्थेत आपल्याला गणित करायचं आहे. मग आपल्याला काय करायचं, आता इथे तर काही नाही आहे, मग इथं काही नाही तर आपल्याला फक्त पॉईंट देऊन आपल्याला काय करायचं आहे, इथं शून्य घ्यायचं आहे. 8च्या पाड्यात आता 30 पेक्षा जास्त संख्या पाहिली आपण, 30 पेक्षा जास्त जर संख्या पाहिली तर पहा हे 32 इथे 30 पेक्षा जास्त दिसत आहे. मग हे 32 इथं न घेता आपण काय घेतो, आपण नॉर्मली 24 घेतो. 24चा नंबर किती आलेला पाहिला, 1 2 3, 3 नंबरला 24 आलेले आहेत. आता हे 30 मधून 24 गेले, उरले 6, ठीक आहे. 30 मधून तुम्हाला जर करायचं असेल तर वजाबाकी असं करा, इथं जात नाही, 3ला 2 केले, इथं 1 घेतला, 6 मधून 4 गेले 0, 2 मधून 2 गेला 0, इकडचा 0 लिहायची गरज नाही, लिहिला तरी काय हरकत नाही, इकडे 0 नाही लिहिलं तरी चालते. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं, अजून एकदा पुन्हा एकदा 6 बाकी आल्यामुळे 0 घ्यायचा. आता 60ला आपल्याला पाहायचं 60 पेक्षा जास्त 8च्या पाड्यात संख्या, तर 60 पेक्षा जास्त जर पाहिली तर ही 64 ही संख्या 60 पेक्षा जास्त आली, ठीक आहे. मग आपल्याला 64 तर घ्यायचे आहेत का, नाही, 64च्या आधीची संख्या घ्यायची जी की 56 आहे.
आता या 60मधून 56 आणि आपल्याला एक गोष्ट करायची, 56 कितव्या नंबरला आले? 56 हे 8च्या पाड्यात 7 नंबरला आले. आता 6मधून 0मधून 6 जात नाही, याला एक कमी घेतला, इथं घेतला. 10मधून 6 गेले 4 आले, 5मधून 5 गेले 0. त्याच्यानंतर पुढची संख्या घ्यायची 40, सॉरी पुढचं काय घ्यायचं, काही संख्या नसल्यामुळं बाकी 4 आल्यामुळं आपल्याला काय घ्यावं लागणार आहे, पुन्हा आपल्याला 0 घ्यावं लागणार आहे. म्हणजे जोपर्यंत बाकी येत राहणार तोपर्यंत आपल्याला 0 घ्यावं लागणार. मग आपल्याला काय करायचं आहे, ह्या 40पेक्षा जास्त मोठी संख्या पाहिली आपण, एक एक पाहिली तर ती आहे 48. मग हे आपल्याला 48 इथं घ्यायचे का नाही, 48च्या आधीची जी संख्या आहे ती 40 आहे. 40चा नंबर किती आला, 5वा. 40मधून 40 गेले 0. अशा प्रकारे आपण दोन प्रश्न पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.